शिरपूर शहरातील भाजीपाला मार्केटमध्ये युवकावर आणि मांडळ शिवारात सायबा हॉटेलजवळ ताब्यात घेताना पोलिसावर हल्ला करून फरार झालेल्या सर्व पाचही संशयितांना शहर पोलिसांनी जेरबंद केल्याची माहिती पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी दिली आहे. संशयित विधी संघर्ष बालकसह विष्णू रवींद्र साबळे, बादल मनोज पवार, बादल सीताराम पवार, विशाल संजय पवार, सर्व राहणार रामोदे यांना विविध ठिकाणाहून गुन्हे शोध पथकाने जेरबंद केले. संशयितांनी सात फेब्रुवारी रोजी रात्री शहरातील खंडेराव मंदिरालगत भाजीपाला मार्केटमध्ये पंचवीस वर्षीय युवकास तलवार व लोखंडी रॉडने मारहाण करून जीव मारण्याचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला होता. दरम्यान घटनेनंतर सर्व संशयित फरार झाले होते. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पथके तयार करून शोधार्थ रवाना झाले होते. सर्व संशयित मांडळ शहरात हॉटेल साहेबाजवळ असल्याची गोपनीय माहितीवरून गुन्हे शोध पथकाने सापळा रचून ताब्यात घेण्याचा प्रयत्न करीत असताना संशयितांनी पोलीस पथकावर हल्ला केला. त्यात पोलीस कॉन्स्टेबल गोविंद कोळी हे जखमी झाले होते. दरम्यान त्या ठिकाणाहून दोन जणांना ताब्यात घेण्यात आले होते. तर पथकाने मोठ्या शिताफीने संशयित विधी संघर्ष बालकसह विशाल संजय पवार यास आमोदे येथून तर बादल मनोज पवार यास शिंदखेडा येथून ताब्यात घेत अटक केली आहे.